BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त, कारण आम्ही दाखवतो बातमी खरी, स्पष्ट आणि थेट.
सर्वांनी एकत्रितपणाने जगून खऱ्या अर्थाने हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी सज्ज व्हा असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि पुनश्च आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या पुलवामाच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या 26 नागरिकांना, त्यातल्या त्या 3 आमच्या डोंबिवलीचे, एक पनवेलचा, महाराष्ट्रातले 6 आणि इतर राज्यातले 20 असे जे शहीद झालेले जेवढे नागरिक आहेत त्या सर्वांना मी या वारकरी संप्रदायाच्या वतीने, हिंदू मंचच्या वतीने, सर्व पक्षाच्या वतीने आणि तमाम हिंदू धर्मियांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.
बांधव मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहतो आणि आपणास सांगू इच्छितो की आतापर्यंत जेव्हा जेव्हा या पाकिस्तानी कुत्र्यांचे हल्ले झालेले आहेत, या हल्ल्यामध्ये फक्त आपले हिंदू लोकच मारले जातात. पुलवामा हल्ला असेल, उरी हल्ला असेल आणि आता पहलगाम हल्ला. आपण किती दिवस याचे सहन करायचे? त्यांना कुत्र्याला समजलं पाहिजे की तुमच्या देशाची बजेट जेवढं आहे तेवढे पैसे आमच्या देशातील लोक दारू पिऊन विकतात. आम्ही जर ठरवलं, आमच्या देशाने, आमच्या सैन्याने ठरवलं तर एका दिवसात पाकिस्तान नष्ट होणार आहे. परंतु आमची ती वृत्ती नाही, आमच्या हिंदूंची ती वृत्ती नाही. आपल्या देशाचे संरक्षण मंत्र्यांनी त्याला घरावर घुसून मारले, ही सत्यता आहे. आपण सर्वांनी समजलं पाहिजे, आपल्या देशात पाकिस्तानामध्ये जेवढे मुसलमान लोक आहेत तेवढे मुसलमान लोक आपल्या देशात राहतात. पण आज 2 दिवसापासून आपण कुठेच बघितलं नसेल तर कोणत्याही मुसलमान लोकांनी या हल्ल्याचा कुठेही त्यांनी याची दक्षता घेतली असेल किंवा त्यांनी या हल्ल्याबद्दल काही वक्तव्य केले असेल. हे किती आपण यांना गोंजारले, किती यांना आपण जवळ घेण्याचा प्रयत्न केले तरी हे साप आहेत, हे आपल्याला डसल्याशिवाय राहणार आहे. यातून प्रत्येकाने आपल्या हिंदू माणसांनी नोंद घेतली पाहिजे. आपण जेव्हा आपल्या समाजामध्ये वावरतो, आपल्या सांसारिक क्षेत्रामध्ये वावरतो, प्रत्येकाने विचार करा, आपण यांचं कंबरडं मोडलं पाहिजे. आणि यांचं कंबरडं मोडण्याचं उत्तम साधन म्हणजे यांचे जे जे व्यवसाय आहे त्या व्यवसायावर आपण यांचा बहिष्कार टाकला तर नक्कीच यांचा कंबरडं मोडेल आणि हे आपल्या देशातून नष्ट होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की जेव्हा जेव्हा आपण ज्या ज्या गोष्टी खरेदी करतो की कोणाकडनं खरेदी केली पाहिजे, कोणाला दिली पाहिजे, याचं भान ठेवा. दादांनी अतिशय सुंदर उदाहरण दिलं आता की आपण या सगळ्या गोष्टींना भान ठेवलं तर यांच्या कंबरडं मोडण्यात आपण नक्कीच सक्सेस होणार आहोत. पुन्हा एकदा या हल्ल्यामध्ये आपले हिंदू बांधव जे मृत्युमुखी पडले त्यांना श्रद्धांजली वाहतो.